नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पान गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. त्यासोबतच बघा पान गळ्याला रेडीमेड पायपिंग कशी लावायची आहे तेही दाखवणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ब्लाऊजची तयार उंची 13.5 इंच आहे, त्यात 1 इंच मिळून 14 इंच घ्यायचं आहे. छातीची घडी घ्यायची आहे 9.5 इंच. मुंड्याचं माप टाकायचं आहे 6 इंचावर, कारण की ब्लाऊजची उंची 14.5 इंच आहे. गळा रुंदी टाकायची आहे 2.25 इंचावर. बघा गळ्याची रुंदी मी 2.25 इंचावर टाकलेली आहे आणि शोल्डरचं माप हे 3 इंच येणार आहे. आणि मागच्या गळ्याची उंची ही 9.5 इंच घ्यायची आहे. आता खाली आडव्यामध्ये 2.5 इंच घेणार आहे आणि असा एक बघा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघा इथं काय करायचं आहे, मी गळ्याच्या मध्यभागी 3 इंचावर एक टीक केलेली आहे, वरून 5.5 इंच अंतर घेतलेलं आहे आणि यातून आता पानगळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. मैत्रिणींनो बघा स्टेप बाय स्टेप पानगळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे आणि गळ्याला रेडीमेड पायपिंग कशी लावायची आहे तेही दाखवणार आहे. मैत्रिणींनो पानगळ्याची इतकी सुंदर डिझाईन तयार झालेली आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही पानगळ्याची डिझाईन खूप आवडेल. तर बघा इथं मी गळा कट करून घेतलेला आहे. तर आता हा गळा जशास तसं मेन फॅब्रिकवर ठेवायचा आहे आणि गळा बरोबर कट करून घ्यायचा आहे. बघा अस्तरच्या कडेने बरोबर गळा कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित गळा कट करून झाल्याच्या नंतर आता काय करायचं आहे बघा पुढे. तर साईडचं उरलेलं अंतर मी कट केलेलं आहे. आता इथं बघा ही पायपिंगची लेस आहे, तर ही लावून घ्यायची आहे इथं. तर मेन फॅब्रिक खाली सव्वाशे ठेवायचा आहे, त्यावर लेस ठेवायची आहे आतल्या बाजूने. बघा बघा आता लेस कशा पद्धतीने ठेवायचा आहे. बघा आतल्या बाजूने मी लेस ठेवलेली आहे आणि आता बाहेरच्या साईडने शिवून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित त्या लेसच्या कडेने शिवून घ्यायचं आहे, म्हणजे गळ्याला व्यवस्थित पायपिंगचा आकार येईल. तर अशा पद्धतीने ही लेस अस्तरच्या खालच्या साईडने ठेवून बरोबर शिवून घ्यायचं आहे. तर बघा जसा गळा आहे तशीच लेस शिवत यायची आहे. तर अशा पद्धतीने लेस दिसणार आहे पुन्हा. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
माझ्या गोड ताईंनो बघा रेडीमेड पायपिंग कशी लावायची आहे. तर अस्तर आणि मेन फॅब्रिक या दोन्हीच्या मध्ये ठेवायचे आहे आणि व्यवस्थित असं शिवून घ्यायचे आहे बघा. तर खूप सोपी पद्धत आहे आणि पान गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग मी स्टेप बाय स्टेप दाखवली आहे. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही डिझाईन कशी झाली आहे ते नक्की कळेल. बघा शिलाई मारते वेळेस सावकाश शिलाई मारायची आहे. लई जर कडेने शिलाई मारले तर तुमचाही लेसच्या कडेला जे पांढरं कापड आहे ते दिसणार आहे, म्हणून बरोबर त्या पायपिंगच्या कडेने शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे पायपिंग ही गळ्याच्या कडेने व्यवस्थित दिसेल. तर अशा पद्धतीने गळ्याला पायपिंग ही लावून झालेली आहे. तर इथं काय करायचं आहे, आता गळ्याच्या कडेने कट द्यायचे आहेत बघा. अशी पायपिंग येणार आहे, तर अगोदर गळ्याच्या कडेने कट देऊन घ्यायचे आहेत, जागी जागी कट द्यायचे आहेत आणि जिथं खाली एक कोन आलेला आहे तिथं पण कट करून घ्यायचा आहे, म्हणजे गळ्याला आकार थोडा व्यवस्थित येईल. गळ्याच्या कडेने कट देते वेळेस सावकाश द्यायचे आहेत, कारण की तुम्ही असं कट करायला जाऊन ब्लाऊज कट होईल याची काळजी घ्यायची आहे. तर याला आता सवाशी करून घ्यायचं आहे बघा. सवाशी करून झाल्याच्या नंतर बघा किती छान पायपिंग इथं तयार झालेली आहे. तर त्याच्या कडेने एक टीप मारून घ्यायची आहे. तर व्यवस्थित असं पायपिंग लावून झालेले आहे. तर कडेने आता आपण जसं ब्लाऊजला गळ्याला गोट लावतो सेम त्याच पद्धतीने आता इथं टीप मारून घ्यायची आहे. पायपिंगच्या गोटच्या खालच्या साईडने शिलाई आली पाहिजे, जर गोटवर शिलाई आली तर ते गोट व्यवस्थित दिसणार नाही. तर बघा अशा पद्धतीने ही गोट लावून झालेला आहे, कारण की हा चमक गोट आहे म्हणून तेवढा उठाळून दिसत नाही. या ब्लाऊजवर पण चमक डिझाईन आहे. तर साईडने इथं अस्तर जोडून घ्यायचं आहे.
बघा इथं खालची पट्टी लावून झालेली आहे. तर इथं आता काय करायचं आहे, गळ्याच्या कडेने बघा मी थोडंसं अंतर सोडलेलं आहे आणि मग लेस लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने थोडंसं अंतर सोडून लेस लावून घ्यायचे आहे, म्हणजे खूप छान गळा दिसेल. जवळून लावलं तर तेवढं काही छान दिसणार नाही, म्हणून मी थोडंसं अंतर सोडलेलं आहे. गळ्याचा जो गोट आहे त्याच्या साईडने मी अर्धा इंच अंतर सोडलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने लेस लावून झालेली आहे. तर याच्यावर अनेक वेळेस मी टीप मारून घेणार आहे, कारण की लेस ही थोडीशी मोठी आहे. जरी एकच टीप मारलं तर खालच्या साईडची पानं हे खालून उचलतील, म्हणून मी डबल टीप टाकलेली आहे. तर आता बघा जिथं पानाचा आकार आलेला आहे खाली त्या ठिकाणी एक छोटासा पॅच लावून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्हीचाही कपडा घेतलेला आहे आणि असं वरच्या साईडने कट करून त्याला शिवून घेतलेला आहे. बघा त्याच्याकडेने कट देऊन आता एक टीप टाकून घ्यायची आहे आणि याच्याकडेने हे आता लेस लावून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा पानगळ्याची किती छान डिझाईन तयार झालेली आहे. तर हा छोटासा पॅच इथं खालच्या साईडने लावून घ्यायचा आहे बघा. तर याला असं व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. माझ्या गोड ताईंनो, पानगळ्याची डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.